नमस्कार. शिर्डीचं साईबाबा मंदिर महाराष्ट्रात असलं तरी देशभरातल्या नागरिकांचं दैवत शिर्डी के साईबाबा. देश विदेशातील भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी रोज गर्दी करतात. अशा एका मोठ्या आणि प्रसिद्ध साई मंदिराला बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मिळाली आणि अवघी सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर पोहोचली. तसं पाहिलं तर अशा प्रकारच्या धमक्या या आधीही या संस्थांना मिळालेल्या आहेत. त्या धमक्या या केवळ पोकळ धमक्या निघालेल्या होत्या, पण सध्याची परिस्थिती तशी नाही. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश हादरून गेला. पाकिस्तानला धडा शिकवला जावा अशी आपल्या देशवासियांची मागणी असली तरी अजून तरी भारतानं कुठलाही मोठं निर्णय घेतला नाही, कुठलंही मोठं पाऊल उचललेलं नाही. अर्थातच त्यामुळं आता मोदी सरकारवर जोराची टीका देखील होऊ लागली आहे, पण आणखी थोडी वाट पाहायला हरकत नाही. पण पहलगामच्या पार्श्वभूमीवर शिर्डीच्या साई मंदिराला आलेली ही धमकी सुरक्षा यंत्रणांनी गंभीरपणे घेतलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी कालच साई समाधीचं दर्शन घेतलं होतं. तिथंच त्यांनी दहशतवादी हल्ल्याचं कसं प्रत्युत्तर दिलं जाणार आहे यावर आता फक्त ॲक्शन बघा असं सूचक विधान केलं होतं. केंद्रीय मंत्र्यांचा दौरा उरकून काही तास होत नाही तोच साई संस्थानला धमकीचा मेल आल्यामुळं एकच खळबळ उडाली. शिर्डीमधील साई संस्थानला पाईप बॉम्बनं उडवून देण्याच्या धमकीचा एक मेल मिळाला. आज सकाळीच्या धमकीचा हा मेल आलेला आहे. आज धमकीचे मेल आल्यामुळं पोलीस यंत्रणा अलर्ट मो मोडवर गेली. हा मेल म्हणजे खरी खरी धमकी आहे की केवळ कुणीतरी केलेला एक खोडसाळपणा आहे याचीही चौकशी पोलीस यंत्रणा करीत आहे. पण पहलगाम इथं घडलेल्या दहशतवादी हल्ल्यामुळं ही धमकी अधिक गंभीरपणे घेतली जाऊ लागली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या चौंडी इथं राज्य मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. अहो, येत्या सहा मे रोजी ही बैठक असल्यामुळं अवघं मंत्रिमंडळ तिथं दाखल होणार आहे. त्यामुळं सगळी यंत्रणा इथं वेगानं कामाला लागलेली आहे. पोलीस यंत्रणा सुद्धा या कामात व्यस्त आहे, गुंतलेली आहे आणि नेमकं याच दरम्यान आलेल्या या धमकीमुळं खळबळ उडालेली आहे. तर दुसरीकडं पोलीस यंत्रणा अत्यंत दक्ष झालेली आहे, पण तरीही भाविकामध्ये मात्र मोठी खळबळ उडालेली आहे. आता लवकरच कळेल की ही धमकी खरी होती की कोणातरी केलेला हा एक खोडसाळपणा होता.